नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीची आठवी रेकी मास्टर सावनी पोंक्षे, जी माझी मैत्रीण पण आहे आणि तिचा योग आला तो तेव्हा ती शिकली आणि त्यावेळेस मला आठवतं आहे की तिचे ॲक्च्युली बाबा आजारी होते, हॉस्पिटलाइज होते, त्यांना आम्ही रेकी देत होतो. आणि त्याचीच एक आठवण सांगायची म्हणजे जेव्हा तिचे बाबा ॲडमिट होते तर त्यावेळेस रोज रेकी मी देत होते आणि रेकी देत असताना मला एकदा जाणवलं की खूप छान अशी ते रेकी घेत आहेत आणि काहीतरी ते बोलतायत, काही सांगू इच्छित आहेत. आणि छान त्यांनी रेकी वगैरे घेतली, व्यवस्थित घेत होते ते अगदी खूप छान ते व्यक्तिमत्व. तिच्या बाबांना, आईला मी भेटले होते आणि तिचे बाबा म्हणजे मला असं वाटतं ही जुनी लोकं यांच्यामध्ये ती भरभरून वैश्विक शक्ती काम करत असते किंवा काय, तर त्या antarik Shakti असलेले असे तिचे प्रसन्न व्यक्तिमत्व म्हणजे तिचे बाबा, त्यांना मी जे एकदा भेटले होते त्याच्यातच मला जाणवलं की किती छान म्हणजे हे व्यक्तिमत्व आहे. आणि असे तिचे बाबा आणि मी त्यांना रेकी देत होते आणि त्यावेळेस ती त्याच वेळेस ती हॉस्पिटलला पोहोचली आणि त्यावेळेस तिने सांगितलं की तिचे बाबा त्यांनी बोलवलं तिला आणि त्यावेळेस त्यांनी तिला काय ते खा खाणार असेल त्यावेळेस त्यांनी श्रीखंड म्हणजे मागितलं. तर त्यावेळेस तिने त्यांना ते श्रीखंड दिलं आणि ते श्रीखंड त्यांनी किती एक चमचा दोन चमचे पण त्यांनी ते आवडीने खाल्लं आणि त्यांना आवडायचं म्हणजे ते. तर आणि त्या दिवशी नंतर तिचे मिस्टर पोचले तर त्यांना पण ते म्हटले तुम्ही चहा घेणार का, आणि मग त्यांनी तिथे चहा घेतला. अशा त्या आठवणी आणि अशी ही सावनी पोंक्षे रेकीची छान रेकी मास्टर आणि जी बरेच दिवस आपल्या रेकी हिलिंग ग्रुपमध्ये तिच्याद्वारे हिलिंग सुरू होते आणि काही कारणामुळे म्हणजे तिने अजून वेगवेगळे जसं रेकी तुम्हाला ब्लेस करायला लागते तेव्हा तुमच्यामध्ये वेगवेगळे बदल व्हायला लागतात. तेव्हा तिची आत्या सामाजिक उपक्रमामध्ये वेगवेगळ्या उपक्रमामध्ये ती तिची आत्या काम करते, तर त्याद्वारे ती सामाजिक उपक्रमामध्ये त्याच्यामध्ये सहभागी झाली आणि असे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तिला मिळायला लागले. आणि मी म्हणू शकते की एक परिपूर्ण आई म्हणजे जी तिच्या दोन्ही मुलींकडे अगदी व्यवस्थित लक्ष देऊन आणि त्या मुलींना पण नेहमी दरवर्षी चांगले मार्क आणि ज्यांच्यावर चांगले संस्कार, हे मी तिच्या मुलींमध्ये बघितलं की खूप छान संस्कार तिच्या मुलींना तिने दिलेले आहेत. आणि जी म्हणजे आर्मी बॅकग्राऊंड आहे, तिचे मिस्टर आहेत ते आर्मीत आहेत आणि तिचे मिस्टर म्हणजे इथे मी म्हणू शकते की शेखर पोंक्षे यांचे खूप मनापासून आभार. त्यांनी आमच्या विविध व्हिडिओमध्ये त्यांनी त्यांचा छान असा खणखणीत आवाज म्हणजे आर्मी स्टाईल आवाज त्यांनी दिलेला आहे, त्यांचे खूप आभार. आणि त्याचबरोबर तिचा भाऊ सारंग, तर सारंगचे पण खूप आभार.
सारंगद्वारे आपले बरेचसे ग्रुप व्हिडिओ असतात ते तयार होतात आणि आता दोन तीन व्हिडिओजपासनं तिचा भाऊ पण त्या व्हिडिओजला आवाज देतो आहे. तर सारंग, तुझे पण खूप आभार. आणि मग सावनीमुळे ही लोकं म्हणजे ह्या फॅमिलीमध्ये आली आणि त्यां त्यांचं प्रत्येकाचं ह्या वैश्विक शक्तीच्या पाठिंब्यामध्ये त्यांचं योगदान आहे. आणि वासंतीताईंचे आशीर्वाद मला असं वाटतं वैश्विक शक्तीद्वारे सगळ्यांना मिळत आहे. आणि सावनी जी म्हणजे बाकीच्या तर ज्या आहेच आहे, म्हणजे ती बाकीचं तिचं काय काय सांभाळून ती करत असते सामाजिक, आणि त्यावेळेस ती रेकीची दीक्षा पण तिने दिली आहे. प्री मास्टरपर्यंत तिने रेकीची दीक्षा दिलेली आहे आणि भविष्यातही ती छान रेकी रेकीचं काम सातत्याने चालू ठेवेल अशी मला आशा आहे. सो सावनी माझी मैत्रीण, जवळची मैत्रीण म्हणू शकतो. वैश्विक शक्तीचे दत्तगुरू माऊलींचे आशीर्वाद तुला कायम मिळत राहो आणि <clears throat> शिवशक्तीचे पण आशीर्वाद. म्हणजे तुझ्याबद्दल एक छान आठवण म्हणजे ती म्हटली की माझं अमरनाथ दर्शन पण झालेलं आहे. तर तिच्या मिस्टरांची पोस्टिंग होती तेव्हा काश्मीरमध्ये, तेव्हा तिचं अमरनाथ दर्शन पण झालेलं आहे. तर इतकी छान अशी सावनी रेकी मास्टर सावनी पोंक्षे, तुझे नेहमी आभार. तुझ्याद्वारे वैश्विक शक्ती दुसऱ्यांना मिळत राहो आणि दुसऱ्यांचं पण कल्याण राहो हो. वासंती ताईंचे आशीर्वाद सगळ्यांपर्यंत पोहोचू दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.